नमस्कार, मी सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करते. ज्या लोकांना माझं चॅनल आवडलं व ज्यांनी मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं आहे अशा लोकांना सर्वप्रथम माझा धन्यवाद. आणि जे लोक माझं चॅनल बघत आहेत त्यांनी मला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आज आपण आपली दुसऱ्या नंबरची रास वृषभबद्दल माहिती बघूयात. वृषभ ही पृथ्वी तत्वाची रास आहे. राशीचे चिन्ह बैल आहे. बैल जसा मेहनती असतो, परिश्रमाची कामे करतो, तसेच हे लोक कष्टाला घाबरत नाहीत. शनी वक्री झालेत, त्यामुळे या राशीवर पण त्याचा प्रभाव पडलेला आहे. पण शनी वक्री झाल्याने तुम्हाला पॉझिटिव्ह फळं मिळणार आहेत. शनी हे तुमच्यावर मेहरबान झाले आहेत असं म्हणायला हरकत नाही. तुमच्या भाग्यस्थानात शनी असल्यामुळे तुमचा राज राजयोग सुरू झाला आहे. येणारा आठवडा तुमच्यासाठी खूप शुभ असा असणार आहे. बृहस्पती, सूर्य, शुक्र, बुध असा राजयोग तुमच्या राशीत निर्माण झालेला आहे. त्याची विशेष फळं तुम्हाला मिळणार आहेत. अकराव्या घरातला राहू शुभ फळं देईल. सोळा तारखेपर्यंत चांगल्या घटना घडलेल्या तुम्हाला दिसणार आहेत. या राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र म्हणजे ऐश्वर, सौंदर्य व सुखसोयींनी भरलेलं जीवन. या व्यक्ती आकर्षक व सुंदर असतात. वृषभ राशीचे लोक सौंदर्याला जास्त महत्त्व देतात. नीटनेटके राहणे ही त्यांची ओळख असते. ही लोक सुंदर गोष्टींचा जास्त विचार करतात. त्यांना आरामदायी जीवन हवं असतं. दुसऱ्याच्या नजरेत चांगले बनण्याचा प्रयत्न हे लोक करतात. तसेच हे लोक मेहनती व विश्वासू असतात. त्यांच्याकडे सहनशक्ती खूप असते. ते लोक स्वतःहून कोणावर चिडत नाहीत, पण जर कोणी राग येईल असं वागलं तर अशा लोकांना सोडत नाहीत. वृषभ राशीचे लोक काम खूप चिकाटीने करतात. व्यर्थ टाईम घालवणे त्यांना आवडत नाही. वेळेचा सदुपयोग कसा करायचा हे त्यांना चांगलं कळतं. त्यांना कलेत खूप आवड असते. पुस्तकं वाचणे, खेळणे, चित्रपट, संगीत अशा कलाक्षेत्रात हे लोक खूप नाव कमावू शकतात. जुलै महिन्यात तुम्हाला अनेक आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. परिश्रमांची चांगली फळं तुम्हाला मिळणार आहेत. उत्पन्नात चांगली वाढ होईल. तसा धावपळीचा महिना जरी असला तरी थकून न जाता पूर्ण जोशाने तुम्ही काम पूर्ण करणार आहात. कामाच्या ठिकाणी दुसऱ्याच्या डोक्याने चालण्यापेक्षा तुम्ही स्वतः योग्य निर्णय घ्या. लोकांचा सपोर्ट घेऊ नका. स्वकर्तृत्वावर काही गोष्टी करा, त्यात तुम्ही नक्कीच सफल व्हाल. ज्या चुका झाल्यात त्या सोडून पुढे चांगलं काहीतरी करण्याकडे लक्ष द्या.
या महिन्यात नोकरदारांना नव्या नोकरीच्या संधी मिळणार आहेत. यशाचा असा हा महिना आहे. रखडलेली कामे तुमची मार्गी लागणार आहेत. सकारात्मक राहा व तुमचं मन शांत ठेवा. आता पाहूयात तुमचं वैवाहिक जीवन. वृषभ राशीच्या लोकांचा वैवाहिक जीवन थोडे या महिन्यात ताणतणाव जाणवू शकणार आहेत. तरी स्वतः शांत राहा. स्वतःहून कोणत्या भांडणाला सुरुवात करू नका. बाकी घरच्या व्यक्तींकडून तुमच्या कामात तुम्हाला हातभार लागणार आहे. जोडीदाराला समजून घेऊन प्रेमाने तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. आता पाहूयात तुमचं आरोग्य. तुमच्या आरोग्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, नाहीतर विनाकारण आजारांना सामोरे जावे लागेल. व्हायरल इन्फेक्शन, डोक्याचे विकार, पित्त, पाठीचे विकार असे तुम्हाला जाणवू शकतील. जोडीदाराचं सांगायचं झालं तर मकर, कर्क व वृश्चिक या राशींशी तसं तुमचं चांगलं नातं जुळण्याचे योग आहेत. यांचं वैवाहिक आयुष्य चांगलं असेल. जे लोक आर्किटेक्ट, लोखंड क्षेत्रात, बांधकाम, सिमेंट, रिअल इस्टेट क्षेत्रात काम करतात त्यांना बारा जुलैनंतर शुभ दिवस येणार आहेत. या लोकांनी हनुमान चालिसाचे पठण करणे त्यांना शुभ फळ देणारे ठरू शकेल. तसेच कुलदेवताची पूजाही करावी. या या राशीच्या लोकांचा शुभ रंग हिरवा व निळा असा असेल. एकंदरीत या जुलै महिन्यात वृषभ राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती सुधारेल व आनंदी गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. शुभ असा हा महिना तुमचा जाणार आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या सत्य शिवाय ज्योतिष चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद.